ठाकरेंच्या शिवसेनेचा उद्या ठाण्यात मेळावा पार पडतोय, तर दिल्ली दौऱ्यानंतर ठाकरेंचं टार्गेट हे मुख्यमंत्री शिंदे असतील असंही बोललं जातंय. संभाजीनगर आणि पुण्यातील शिवसंकल्प अभियानानंतर आता uddhav thackeray यांची तोफ उद्या ठाण्यात धडाडते. तर भगवा सप्ताहानिमित्त ठाकरेंच्या शिवसेनेचा भव्य मेळावा हा ठाण्यात आयोजित करण्यात आलाय. गडकरी रंगायतन इथे हा मेळावा होणार आहे. तर या मेळाव्याला uddhav thackeray हे मार्गदर्शन करणार आहेत. युवा सेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे आणि shivsena नेते खासदार संजय राऊत हेही यावेळी उपस्थित राहणार आहेत. प्रतिनिधी चेतन सावंत सध्या फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून घेऊया. चेतन, आपण बातमी पाहतोय, खरं तर मुंबई झालं, पुणे झालं, त्यानंतर आता ठाण्यामध्ये ठाकरेंची तोफ धडाडणार आहे. यावेळी निशाण्यावर कोण असू शकतंय?
आपण पाहिलं असेल तर यापूर्वी संभाजीनगर आणि पुण्यामध्ये देखील शिवसंकल्प अभियान राबवण्यात आलं होतं. खरं आपण पाहिलं असेल या अभियानामध्ये uddhav thackeray यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं, पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. त्यानंतर आता जो भगवा सप्ताह सुरू झाला आहे, चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट पर्यंतचा हा भगवा सप्ताह आहे. या सप्ताहामध्ये आपण पाहिलं असेल तर uddhav thackeray यांनी मुंबईतील पदाधिकारी मेळाव्यामध्ये त्या बैठकीमध्ये सांगितलं होतं की या सप्ताहाच्या अंतर्गत सदस्य नोंदणी असेल, त्याचबरोबर आपलं चिन्ह म्हणजे धनुष्यबाणाऐवजी आता जे मशाल चिन्ह आहे, या मशाल ही घरोघरी पोचली पाहिजे, सर्व बूथ प्रमुख गट प्रमुखांपर्यंत ही मशाला ही पोचली पाहिजे आणि ते काम सगळ्या पदाधिकाऱ्यांवर त्यांनी दिलं होतं. आणि याच भगव्या सप्ताहामध्ये देखील ठाकरेंची shivsena कशी वाढेल, ठाकरेंच्या शिवसेनेसंदर्भात ज्या माहिती आहेत या लोकांपर्यंत कशा पोचल्या जातील हे देखील कार्य करण्याचं काम हे पदाधिकाऱ्यांवर दिलं होतं. या अनुषंगाने गडकरी रंगायतन इथे हा मेळावा होणार आहे आणि या मेळाव्याला स्वतः uddhav thackeray हे मार्गदर्शन करणार आहेत. त्यांच्यासोबत युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे असतील, त्याचबरोबर shivsena नेते खासदार संजय राऊत यांच्या.
अगदी खरं आहे चेतन, खरं तर उद्याच्या या मेळाव्यामध्ये uddhav thackeray नेमकं कोणावर निशाणा साधतात आणि शिवसैनिकांना नेमका कोणता कानमंत्र देतात हे सगळं पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी.